मला कोणीतरी सांगितलं की आता विरोधी पक्षाचे उमेदवार आहेत, त्यांचे लोक बोलतात का मुरबाडला विकास कुठं झालाय. ते ज्या रस्त्यात जातात ना, ते रस्ते त्यांच्या बापाने नाही केले, ते किसन कथोरेने केले. बोलताना काय विचार, आज कुठेतरी सभा होती, त्यात सांगितलं कोणीतरी की आमदार शाल आणि श्रीफळ घेत नाही. मग अशी मी तिथं सांगितलं की शाळेला घ्यायला घाबरतात. म्हणलं हो, मी घाबरतो, पण तो का घाबरतो हे तुम्हालाही सांगतो मी. मला ज्यावेळेला मी कार्यक्रमाला येतो, माझ्याबरोबर किमान 5-10 लोक प्रमुख असतात. त्या मालकाला प्रश्न असतो का साहेबांच्या बरोबर आहे त्यांना पण शाल द्या, साहेबांना पण शाल द्या. एका शालची कमीत कमी 100-150 रुपये किंमत असते. सर्वसामान्य माणसाला न परवडणारा हा विषय आहे. मी माझ्या स्वतःच्या मनाला ते पटलं नाही आणि म्हणून मी कधीच शॉल घेत नाही. मी कुठल्या विचारातून नाही, कुठल्यात नाही. आणि एका बरा रोज पहिली माझे मला सुरुवातीला शाळी मी घेत होतो, रोज गाडी भरायची आणि ढीक पाडायचा आणि कुठंतरी कार्यक्रम असेल त्याला मी पाठवून द्यायचो. वेस्टेज पैसा गरिबाला खर्च हा मला कधीच आवडला नाही. 15 वर्षामध्ये तुम्ही पाहिलं असेल, तुमच्या आमदारावर कोणी असं बोट दाखवलेलं नाही. कुठल्या भ्रष्टाचाराचा आरोप नाही, कुठल्या व्यसनाचा नाही. माणसं जोडण्याचं व्यसन आहे, पण माणसं तोडण्याचं नाही. माणसं जोडण्यात मला आनंद असतो आणि त्यामुळं किती काही जरी झालं तरी माणसं जोडली. 2015 पूर्वी मी ज्या वेळेला मुरबाडचा आमदार झालो, मी मगाशी त्या तिथं सभेत सांगितलं, माझी रॅली निघाली होती, आम्ही सगळेजण होतो आणि पनवेल पैच्या हॉटेलच्या पुढच्या बाजूला कोपऱ्यावर गेलो आणि त्या ठिकाणी आम्हाला त्या लोकांनी थांबवलं तर साहेब थोडं थांबा, नळ येतील आता, ते पहा आणि मग पुढं जा. मी थांबलो. त्या टायमाला नळ चालू केले त्यांनी, जवळजवळ 2-4-5 मिनिटं नुसता आवाजच येत होता, सो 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 पाण्याचा पत्ता. मी म्हणलं अरे पाणी कुठे येते, थांबा म्हणे आता येईल. मग त्यांनी एक माझ्या हातामध्ये काचेची बाटली पांढरी दिली आणि पाणी यायला सुरुवात झालं. थोडं पाणी त्यांनी जाऊ दिलं ना, बोलतं साहेब पाणी बाटली लावा त्याला. मी बाटली लावली, ते पाणी होतं त्याच्यामध्ये एवढी घाण जंतू, आणि मला सांगितलं साहेब आता हे पाणी प्या. म्हणून हे पाणी कसं काय पिणार? तर रोज आम्ही हे पाणी पितोय मुरबाडकर. रात्री 2 वाजता 3 वाजता कधीतरी यायचे नळ, आठवड्यातून 1-2 कधीतरी. एकदाच निर्णय ठरवला त्या दिवशी आणि 2 वर्ष मी किमान 2-2.5 वर्ष मुरबाडला पाणीच पित नव्हतो.
एवढी वाईट अवस्था मुरबाडची होती. पहिल्या झटक्यामध्ये पहिलं काम केलं तर माझ्या महिलांच्या डोक्यावरचा हंडा उतरवला आणि केवळ उतरवला नाही तर सगळ्यात चांगलं फिल्ट्रेशन आणलं. बिस्लेरीपेक्षा सगळ्यात चांगलं पाणी आपल्या मुरबाडचं आहे. जापनीज कंपनीचे दोनच हे आले ते फिल्ट्रेशन आले होते. एक अजितदादा पवार यांनी बारामतीला घेतला आणि मी माझ्या मुरबाडला घेतला. ती योजना अजूनही आपली 25-30 वर्ष चालेल आणि पाण्याची कधी टंचाई येणार नाही. ती योजना आज चालू आहे, 25-30 वर्ष टिकेल, लोकसंख्या किती वाढली तरी. तरी दुसरी एक योजना आता मंजूर करून घेतली 32 कोटीची, ती पुढच्या 50 वर्षाचा अजून करतोय. असं किमान 100 वर्षाचं मुरबाडच्या शहराचा पुढच्या 100 वर्ष पाण्याचं नियोजन करून ठेवलंय. पाण्याचं रिझर्वेशन पण करून ठेवलंय, पाण्याच्या योजनेचं पण करून ठेवलंय. कितीही मुरबाड वाढलं 100 वर्षात तरी पाणी कमी पडणार नाही. यापुढं भांडणं शहरांच्यात होतील ना, ती पाण्यावरून होतील. त्या टायमाला मुरबाडची जनता सांगेल की आमचे आमदार होते, त्या आमदारांनी ह्या योजना केल्यात आणि म्हणून आम्हाला पाणी मिळतं. हा विश्वास तुम्हाला सांगा. एक वेगळ्या विचारातून घडलेला मी एक कार्यकर्ता आहे. सर्वसामान्य कुटुंबातून एक मेहनत करून तयार झालेला मी करतो. 20 वर्षामध्ये कधी कुठला आरोप नाही. माझ्या घरातला कोणी ठेकेदार नाही, माझ्या घरातला कोणी सप्लायर नाही, माझा डांबराचा धंदा नाही, माझा कुठल्याही बाकीच्या धंद्याशी माझा संबंध नाही. सरकारी योजना सर्वसामान्यांच्यापर्यंत पोहोचवण्यामध्ये आणि माणसं जवळ करण्यामध्ये मी जास्तीत जास्त लक्ष केंद्रित केला. आणि म्हणून 20 वर्ष काढताना मला कधी असं वाटलं नाही, माझ्या डोक्यात कधी हवा गेली नाही की पैसा कमवला पाहिजे.